I'm खर तर महाराष्ट्रामध्ये पाठीमागील दहा ते पंधरा दिवसापासून आता खूप जास्त पाऊस पडत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप असं अति नुकसान झालेलं आहे ते कधी न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्यात खांदू खांदू गेलेले आहेत मालांचं तूर असेल कापूस असेल सोयाबीन असेल यासारखी पिकं तर संपूर्ण बर्बाद झालेली आहे सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे फळबागांचं त्या लोकांचं देखील खूप मोठं नुकसान झालंय ज्यांची दहा दहा वर्षाची तपस्या अशी झाडं खराब झालेली आहेत परंतु ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकार त्यांच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे आणि तात्काळ घोषणा करायला पाहिजे केलेला नाहीत अशाच प्रकारे पंजाबमध्ये देखील दुष्काळ वला दुष्काळ पडला होता आणि तिथे देखील महापूर येऊन खूप मोठं नुकसान झालं होतं तिथली सरकारने तात्काळ पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना घोषित केली मग महाराष्ट्र सरकार कोणाची वाट बघताय महाराष्ट्र सरकारने देखील पन्नास हजार रुपये हेक्टर नुकसान भरपाई केली पाहिजे शेतकऱ्यांना जो विद्यार्थी इथला विद्यार्थ्यांच्या फीस माफी झाल्या पाहिजे आणि ओळा दुष्काळ दुष्काळ हा इथला महाराष्ट्रातला घोषित झाला पाहिजे ती अशी आम आदमी पार्टीची मागणी आहे म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांचं आज तर रुग्ण घेऊन आलेला आहे जर हे शेतकऱ्यांच्या मनाप्रमाणे नाही झालं तर उद्या ज्याला नांगूर घेऊन आल्याशिवाय राहणार नाही